दरवर्षी पोलीस दलातील अधिकारी व अंमलदारांच्या कौशल्यवृद्धीसाठी अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात येते, ज्यामध्ये देशातील सर्व राज्यांतील पोलीस दलांचा तसेच केंद्रीय पोलीस दलाचा सहभाग असतो. अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळाव्यात बक्षीस प्राप्त करणे ही अभिमानाची बाब असून त्याचा सन्मान प्राप्त करण्यासाठी प्रत्येक राज्यातील पोलीस टीममधील अधिकारी व अंमलदार आपापल्या कौशल्याचे प्रदर्शन करीत असतात. सदर मेळाव्याची प्राथमिक सुरुवात म्हणून प्रत्येक राज्यांच्या अंतर्गत येणारे परिक्षेत्रांमध्ये अशाप्रमाणे परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळाव्याच्या स्वरूपात विविध विषयांतील स्पर्धांचे आयोजन करून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांची निवड करण्यात येते. त्या अनुषंगाने पालघर जिल्हा पोलीस दल आयोजित कोकण परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळावा दिनांक 24 ते 26 सप्टेंबर 2024 रोजीच्या दरम्यान पार पाडला जाणार आहे. यामध्ये कोकण परिक्षेत्रामधील पालघर, ठाणे ग्रामीण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्हा पोलीस दलातील संघ सहभाग घेणार आहेत.
19व्या कोकण परिक्षेत्रीय कर्तव्य मेळाव्यासाठी दिनांक 24/9/2024 रोजी सुरुवात झालेली आहे. हा कर्तव्य मेळावा 2 दिवसाचा असणार आहे. या दरम्यान तपासामधील व्यावसायिक कौशल्य तपासण्यासाठी आणि ते वृद्धिंगत करण्यासाठी या पाचही जिल्ह्यातील अधिकारी आणि अंमलदार हे आपलं कौशल्यपणाला लावणार आहेत. यामध्ये 6 विभागामध्ये ही स्पर्धा होणार आहे. Scientific aid to investigation, police photography, police videography, anti sabotage check, computer awareness आणि डॉग स्क्वॉड कॉम्पिटिशन या 6 प्रकारामधील एकूण 24 उपप्रकारामधील या स्पर्धा होणार आहेत. प्रत्येक स्पर्धेमधील विजेत्यांना 3 मेडल हे दिले जाणार आहेत. या स्पर्धेमध्ये आपलं व्यावसायिक कौशल्य दाखवताना 1953 साली ऑल इंडिया स्तरावर सुरू झालेली स्पर्धा आणि 2002 पासून महाराष्ट्र स्तरावर या स्पर्धेमधील जे सहभाग झालेले आहेत, या सर्व स्पर्धकांना आपल्या दैनंदिन कामामध्ये व्यावसायिक कौशल्य वाढवण्यासाठी हे निश्चितपणे प्रोत्साहन देणारी स्पर्धा आहे. याच्यामध्ये जे स्पर्धक सहभागी होतील त्याच्यामधील बेस्ट स्पर्धक हे राज्य पातळीवर स्पर्धेसाठी निवड केली जाणार आहे. त्यांचं प्रशिक्षण पुणे या ठिकाणी घेतलं जातं आणि त्यातून ऑल इंडिया लेवलला होणाऱ्या स्पर्धेसाठी या स्पर्धकाची निवड केली जाते. महाराष्ट्र हा देशामध्ये सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. पोलीस विभागामध्ये मुंबई पोलीस दलाची स्कॉटलंड यार्ड पोलीस दलाशी तुलना केली जाते. महाराष्ट्र पोलीस दल आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये क्लिष्ट गुन्ह्याच्या तपासामध्ये देश पातळीवर अग्रगण्य आहे. यामध्ये अधिक वाढ होण्यासाठी सायंटिफिक एडचे उपयोग हा दैनंदिन तपासामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. अत्याधुनिक साधनं जे आहेत त्याचा वापर तपासामध्ये करून क्लिष्ट गुन्ह्याचा तपास करणे, त्याचबरोबर VVIP आणि VIP यांच्या दौऱ्यादरम्यान सुरक्षितता निर्माण करणे, यासाठी या स्पर्धेच्या दृष्टिकोनातून आपापले स्किल हे डेव्हलप केले जाणार आहेत आणि इन्हान्स केले जाणार आहेत. या स्पर्धेतील सर्व स्पर्धकांना पालघर पोलीस दलाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद.
पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.